आमदार अभिमन्यू पवारांनी अतिवृष्टी व ढगफुटी व मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन, तूर पाण्याखाली गेल्याने त्याची पाहणी करत शंभर टक्के शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असून शेतात पिके हे पाण्याखाली असल्याचे दिसून आल्याने शेतकरी अक्षरशः रडत नुकसानाची भरपाई मागणी करताना पाहायला मिळाले. अडुसष्ट गावातील संपूर्ण पाहणी करत आमदार अभिमन्यू पवारांनी शेतकऱ्यांना धीर देत सांगितले की, मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती केली होती की ते लातूर दौऱ्यावर येऊन शेतकऱ्यांच्या व्यथा आणि झालेल्या नुकसानीची पाहणी करावी. त्यामुळे माझ्या विनंतीवरून उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर जिल्हा पाहणी दौऱ्यावर येणार असल्याचे आमदार अभिमन्यू पवार यांनी सांगितले. कोणताही निकष अटी न लावता सरसकट नुकसान भरपाईची मागणी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली असून आपण स्वतःची जनावरांची सुरक्षित ठिकाणी जाऊन काळजी घ्यावी असेही आवाहन आमदार पवार यांनी यावेळी अडुसष्ट गावातील पाहणी दौऱ्यात शेतकऱ्यांना केले. गेल्या सहा दिवसांपासून लातूर जिल्ह्यात पावसाचा कहर, ढगफुटी, अतिवृष्टी तर मुसळधार पावसामुळे पाहायला मिळाली. नदीकाठच्या आजूबाजूला असलेल्या जमिनी अक्षरशः खरडून पाण्यात वाहून गेल्या आहेत. आज आमदार अभिमन्यू पवार यांनी लिंबाळा, मदनसुरी, येल्लमवाडी, चांदोरी, येळनूर, तांबाळा यांच्यासह अन्य गावांची पाहणी केली. नदी, ओढे, नाले तुडुंब भरले असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. हाताला येणारे पीक हे अक्षरशः सततच्या पावसामुळे पाण्याखाली गेले असून सोयाबीन, तूर, ऊस शेतकऱ्यांवर मोठं संकट आले आहे. परंतु शेतकऱ्यांना चिंता करायची गरज नसून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून लातूर जिल्हा हे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी एकमुखी मागणी जिल्ह्यातून सहा आमदारांसह दोन्ही खासदारांनी केली आहे. तेरणा, मांजरा, तारवजा नद्या सततच्या अतिवृष्टीमुळे व मुसळधार पावसामुळे नदीपात्रातील विसर्ग सुरूच असून गेल्या सहा दिवसात पावसाने जिल्ह्यावर कहर केला असून औसा मतदारसंघातील गावाला जोडणाऱ्या ओढ्याला पुराची परिस्थिती निर्माण झाली असून सहा दिवसांपासून गावांचा संपर्क तुटला असल्याचे आमदार अभिमन्यू पवार यांनी सांगितले. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतात जाणं टाळावे, जिथे ओढा, पूल, नद्यांचा संगम होतोय अशा ठिकाणी जाऊ नये, आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. हे सरकार शेतकऱ्यांचे सरकार असून जिल्ह्यात प्रथमच पन्नास वर्षानंतर पहिल्यांदाच एवढा पाऊस पडतोय असं ज्येष्ठ शेतकऱ्यांनी सांगितले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शंभर टक्के झालेले नुकसान व जिल्ह्यावर आलेल्या पावसाचा कहर या संदर्भात आपण लातूर जिल्ह्याचा पाहणी दौरा करावा अशी मी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली होती. माझ्या विनंतीवरून उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर जिल्हा पाहणी दौऱ्यावर येणार असल्याचे यावेळी आमदार अभिमन्यू पवार यांनी सांगितले. यावेळी अप्पर तहसीलदार कदम, गटविकास अधिकारी सतीश पाटील, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय आडे, येळनूरचे तलाठी पांचाळ मॅडम, मंडळ अधिकारी स्वामी, येळनूरचे सरपंच अजित साळुंखे, चांदोरीचे सरपंच विजयकुमार सोळुंखे, सायखा चिंचोलीचे सरपंच सलाउद्दीन पटेल, धनराज होळकुंडे, परमेश्वर माकणे, संतोष पाटील आंबेगावकर, टाकळीचे उपसरपंच राम बिरादार, नाना धुमाळ, येळनूरचे उपसरपंच पवन सोळुंखे, श्रीपाद कुलकर्णी, व्यंकट माने यांच्यासह असंख्य शेतकरी यावेळी उपस्थित होते.
आज तुम्ही अडुसठ गावामध्ये पूर्ण पाहणी केलेली आहे. शेतकऱ्यांचा शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आपण ओला दुष्काळाची पूर्ण जिल्हाभरची मागणी केलेली आहे आणि अं, या नदीकाठाच्या ज्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जी गावं आहेत ते अक्षरशः पूर्ण पिकं वाहून गेलेत, खरडून गेलेत.
बरोबर आहे.
काय काय सांगाल?
नाही, एकूणच तेरणा काठच्या संपूर्ण गावांना, हे मांजरा काठ असेल का तेरणा काठ असेल, पूर्ण इकडचे गेट पूर्ण खोलल्यामुळं माकणीचे दोन्ही बाजूला किलो किलोमीटरपर्यंत पाणी साचलेलं आहे. सगळीच गावं अफेक्टेड आहेत. आता मी मदनसुरीला जाऊन आलो, लिंबाळ्याला जाऊन आलो, आज आम्ही येळनूरला आलोय, पण चांदोरी बघितलं, सगळ्या गावांना या पाण्याने वेढलेलं आहे. एकूणच परिस्थिती अतिशय गंभीर आहे. म्हणून सतरा तारखेच्या बैठकीमध्ये माननीय पालकमंत्र्यांच्या समोर आपल्या जिल्ह्यातल्या साही आमदारांनी, माझ्यासहित दोन्ही खासदारांनी आम्ही एकमुखी मागणी केली आहे की आता मंडळ बघ न बघता किती टक्के पाऊस पडला, किती मिलीमीटर पडला, यापेक्षा संपूर्ण जिल्हाच ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आम्ही पालकमंत्र्यांकडे केलेली आहे. उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. मी परवाच्या दिवशी रात्री त्यांच्याशी चर्चा केली फोनवरून. मी त्यांना विनंती केली की लातूरचा दौरा आपण करावा. माझी विनंती माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्य केली. आज ते उद्या दौऱ्यावर येत आहेत आणि ते पूर्ण जिल्ह्याचा दौरा करत असताना चॉपरच्या माध्यमातून पूर्ण पाहणी करणार आहेत. पण उद्या जर वातावरण चांगलं असेल तर ते चॉपर पाहतील, पण काही ठिकाणी जाऊन नक्की उद्या येतील. तर त्याही वेळेस आम्ही सगळे आमदार आणि खासदार मिळून पुन्हा मुख्यमंत्री महोदयाकडे मागणी करणार आहे की लातूर जिल्ह्याची परिस्थिती पाहता संपूर्ण जिल्हाच दुष्काळ जाहीर करावा, ओला दुष्काळ, अशी मागणी आम्ही करणार आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी पूर्ण आम्ही ताकदीनं आहोत. आज बघतोय मी दुपारपासून पूर्णपणे आज या भागातच फिरतोय. ह्या अगोदर मी औसा तालुक्यात फिरलेलो आहे. त्यामुळं एकूण शेतकऱ्याच्या पाठीशी, गावकऱ्याच्या पाठीशी आम्ही आहोत हे सांगण्यासाठी आज पूर्ण प्रशासन माझ्यासोबत आहे, मी आमदार म्हणून सोबत आहे. उद्या मुख्यमंत्री येत आहेत. आज माननीय कृषी मंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. साधारण बावीसशे शेहेचाळीस कोटीची काय तर मला वाटत, मी आठवत नाही आकडा, परंतु मोठी मदत मागचे जे सर्वे झाले त्या सर्वेच्या आधारावर ते मदत येणार आहे. पण त्या सर्वेच्या तारखेनंतर आजपर्यंत आणखी परिस्थिती दुपटी तिपटीनं फरक पडलेला आहे. त्यामुळे माझी मागणी आहे की सरकारला की आता हे सेक्टर काय म्हणजे कुठलंही मंडळ न बघता जिल्हाच ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सगळ्या शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. आणि त्याही दिवशी मी मागणी केली होती की कोल्हापूर सांगलीला जशी मदत मुख्यमंत्र्यांनी केली होती आणि सोळामध्ये सतरामध्ये तशी मदत आम्हाला यावेळेस लातूरला करावी अशी मागणी केलेली.
खरीपची पेरणी त्यासोबतच प्रत्येक वाह प्रवाहामध्ये किंवा ना नाल्याच्या ओढ्यामध्ये किंवा नदीच्या प्रवाहामध्ये खरडून गेलेली जमीन देखील आहे.
आहे खरडून गेलेल्या जमिनीचा विषय वेगळा, आणखी त्यांना वेगळी मदत द्यावी, अतिवृष्टीची मदत वेगळी. आणि खरडून गेलेल्या जमिनी आहेत, आज ओढ्याकाठच्या असतील, नदीकाठच्या असतील किंवा नाल्याकाठच्या असतील, हे ज्या खरडून गेलेल्या जमिनी आहेत, काही ठिकाणी विहीर बुजून गेलेले आहेत, जमिनी खरडून गेलेल्या आहेत, काळी माती वाहून गेलेल्या आहे, खडक उघडा पडला आहे, त्या ठिकाणी वेगळी मदत द्यावी. आणि त्यावेळेस काही नियम आहेत शासनाचे, त्या नियमाला बगल द्यावी अशी मागणी केली आहे. काय नियम आहेत तर अल्पभूधारक आणि बहुभूधारक असा एक थोडा तिथे भेद होतो आणि हेक्टरमध्ये विचार करता दोन हेक्टरच्या वर देता येत नाही. तर मी आता मागणी केलेली आहे की तीन हेक्टर किमान करावं आणि अल्पभूधारक बहुभूधारक न बघता ज्याची ज्याची जमीन खरडून गेली आहे त्या सगळ्यांना मदत करावी अशी मागणी मी केली आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.